आज आपण साधी सोपी रेसिपी आणि कमी वेळेमध्ये बनणारी दहीची कढी बनवणार आहोत. दहीपासून कढी बनवायची अगदी सोपी रेसिपी आहे. रोज रोज डाळ आमटी खाऊन कधी कधी कंटाळा येतो आणि मग असं काहीतरी चटकदार चटपटीत पण कमी वेळामध्ये काहीतरी बनेल असं खावं असं मन वाटतं, त्यावेळेस तुम्ही ही क दह्यापासून बनवलेली कढी बनवू शकता. कमी साहित्य तर लागतं आणि फक्त पाच मिनिटामध्ये तुम्ही बनवू शकता. रा गरम गरम राईसबरोबर अप्रतिम लागते, तर एकदा नक्की बनवा. माझ्या पद्धतीने एकदा बनवून मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी घेतलेलं आहे दही, तर पाव किलो मी दही घेतलेला आहे, मोठी वाटी अर्धी आहे, तर वजनी म्हणाल तर पाव किलो आहे. आणि आंबट दही घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं. जर आंबट घेतलात तर कढी जी आहे खूप आंबट लागते आणि चव एवढी छान लागत नाही, त्यामुळे ताजं दही घ्यायचं. आता दही आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचं आहे, तर मिक्सरचं मी छोटं भांडं घेते, त्यामध्ये आपण हे सर्व दही जे आहे घालून घेणार आहोत. तर दही बघा मस्त घट्टसर आहे. तर या प्रमाणामध्ये मी जे सांगते कमीत कमी चार लोकांसाठी आरामात ही कढी पुरते, तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर यामध्ये थोडंसं घालूया पाणी, कारण दही खूपच घट्ट आहे, आपल्याला मिक्सरला फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालते. आणि अगदी अर्धा चमचा एवढी मी साखर घालते, मस्त चव लागते कढीची आंबट गोड अशी. तर ऑप्शनल आहे, नाही आवडत असेल तर नाही घातला तरी चालेल. आणि अर्धा चमचा घालते हळद. हळद यावेळेसच घाला म्हणजे मस्त दह्याबरोबर मिक्स होते आणि कलरही खूप छान येतो. आता आपल्या कढीला बाइंडिंगसाठी ते मी एक चमचा बेसन घालते आहे. बेसनमुळे काय होतं, मस्त असे दाटसर आपली कढी होते आणि चवही खूप छान लागते, त्यामुळे मी एक चमचा बेसन घातलेला आहे. थोडं जर जास्त तुम्ही घालत असाल जास्त जणांसाठी तर दोन चमचे घालू शकता, थोडीशी पातळ आवडत असेल तर. अगदी मिनिटभरच आपण ही दही जी आहे मस्त फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन चमचे छोटे तेल घेतलेलं आहे. तर यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घातलेल्या आहेत, चिरून किंवा बारीक चिरून किंवा मग अशा ठेचून घातल्या तर छान टेस्ट येते. आणि मस्त असं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये लसूण भाजून घ्यायची आहे. तर जेवढा लसूणाचा वास छान येतो ना तेवढाच चव कढीला चव छान लागते. तर तेलामध्ये पूर्ण जो आहे लसणाचा चव उतरली पाहिजे, त्यामुळे थोडीशी लालसर करून घ्यायची. तर बघा लसूण लालसर झाल्यानंतर अर्धा चमचा मी इथे राई घालते. राई छान अशी थोडीशी तडकू द्यायची आहे. राई तडकली का मग अर्धा चमचा मी जिरं घालते. अगदी साहित्यही खूप कमी लागतं, बेसिक साहित्यामध्ये तुम्ही ही चटकदार अशी कढी बनवू शकता. राई जिरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
तर आता राई जिरं भाजल्यानंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घालते. आता पाव किलो दह्यासाठी मी ते दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कढीपत्ता घेतलेला आहे. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. तर इथे मी योग्य प्रमाण दिलेलं आहे. या दोन मिरच्यांमध्ये व्यवस्थित जी कढी आहे तिखट होते. थोडंसं तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर यामध्ये आधी आपण काय करायचं आहे, डायरेक्ट दही नाही घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे. कारण मग असं तुम्ही जर दही कढई खूप गरम असते आणि तुम्ही डायरेक्ट आता जर दही आपण जे मिक्सरला फेटून घेतलं आहे ते घालायला गेलात तर ते पटापट उडतं आणि फाटूही शकतं. त्यामुळे पाणी घालून त्याला थोडंसं कढईला शांत होऊ द्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये हे दही जे मिक्सरला फिरून घेतलं आहे ते घालायचं, नाही तर मिक्सर जारमध्येही थोडंसं पाणी घालून आपण हे कढीमध्ये घालणार आहोत. आता तुम्हाला कढी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण आपण यामध्ये बेसन घातले त्यामुळे थोडी दाटसरच जी कढी आहे खूप छान लागते. जास्त पे पातळ केला तर टेस्ट येणार नाही, त्यामुळे मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ किंवा घट्ट करू शकता. पण मी सजेस्ट करेन की थोडी घट्टसरच कढी छान लागते. तर ती साधारण मी एक ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर आता छान अशी याला उकळी काढायची आहे. तर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आणि हे दही कसं आहे एकदम लो फ्लेमवरती गॅसवरती आपल्याला हे याला उकळी काढून घ्यायची आहे, कारण दही आहे त्यामुळे ते पटकन असं वरती येतं. त्यामुळे सोडून तुम्ही असं बाजूला वगैरे राहू नका, त्याच्याजवळच कढीच्या राहावं लागतं, कारण पटकन उकळी येते. आणि चमचा असाच आतमध्ये ठेवून द्यायचा, त्यामुळे काय होतं उकळी आली तर थोडंसं पटकन असं वरती येत नाही, चमच्यामुळे ती वाफ बाहेर निघते आणि मग आपली कढी छान अशी उकळली जाते. तर मध्ये मध्ये आपण याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. आता वरून मी घालते थोडीशी कोथिंबीर आणि मस्त अशी उकळी काढून घेऊया आपण. एक उकळी आली तरी छान असं आपली कढी तयार होते. तर आता हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल आता जर ही कढी खूप पातळ आहे, पण जसं जसं याला उकळी येत जाईल बेसन मस्त आट घट्टसर, बेसनमुळे मस्त घट्टसर अशी आपली कढी होते. तर बघा आता पहिल्यापेक्षा किती दाटसरपणा आलेला आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. कलरही खूप छान आलेला आहे. दही जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना तेव्हाच ल हळद घालायची, म्हणजे छान कलर येतो. तर बघ याला लगेच उकळी यायला लागली आहे. तर एकदम कमी गॅस ठेवायची आहे, नाहीतर पटकन ते द कढी आहे बाहेर येते कढईच्या. आणि शक्यतो जरा मोठ्या साईजचीच कढी कढई घ्या, म्हणजे कढी पटकन बाहेर येणार नाही. मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा एक दोन मिनटं आपण छान अशी उकळी काढून घेतलेली आहे कढीला आणि गरमागरम अशी आपली ता दह्याची कढी तयार आहे. बघा पटकन वरती येतं, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती गॅस ठेवून आपण याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस करूया बंद आणि गरम गरम आपली ही कढी आपण ता भाताबरोबर अप्रतिम लागते. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची चटणी किंवा वाटण घालण्याची काहीही गरज नाही. अगदी मस्त दाटसर अशी कढी तयार होते. आता तुम्ही कुठल्या पद्धतीने कढी बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या राज्यातून, कुठल्या देशातून पाहताय तेही मला सांगा. तुम्हाला कुठलं सजेशन करायचं असेल मला तर तेही तुम्ही करू शकता. मी तुमच्या प्रसि प्रतिसादाची वाट पाहत आहे. तर ल लवकरात लवकर मला कमेंट्स करा आणि जेवढं तुम्हाला रेसिपी आवडत असेल, कुठली रेसिपी पाहायला आवडत असेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन.